महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजून एक महत्त्वाचं पाऊल पडताना दिसत आहे आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यांची चाहूल आणि सगळ्यांची अपेक्षा लागलेला निकाल लवकरच अपेक्षित घडताना दिसत आहे. शिवसेना फुटली, एकनाथ शिंदे यांच्याकडे खरी शिवसेना देण्यात आली, त्याचबरोबर ती उद्धव ठाकरे यांच्याकडचे असंख्य कार्यकर्ते आता पक्षांतर करताना दिसत आहेत. तर शिंदे गटामध्ये आणि शिंदेच्या सेनेमध्ये शिंदेची ताकद आणि पक्षप्रवेश वाढताना दिसत असतानाच भारतीय जनता पक्षाला हा धोका दिसू लागलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्यासोबत त्याचबरोबर ते अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे एकनाथ शिंदे यांची ताकद कमी झालेली असतानाच महत्त्वाचं म्हणजे आता 4 महिन्याच्या आतमध्ये मुंबई महापालिका असेल आणि महाराष्ट्रातील सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या होणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती मुंबईमध्ये चांगल्याच घडामोडी घडताना दिसत आहे. कधी काळी एकनाथ शिंदे यांच्या येणे जाण्याच्या चर्चा या राज ठाकरेंच्या घरी वाढलेल्या असतानाच आता नारायण राणे यांनी सुद्धा ठाकरे बंधू संपलेत आणि सोबत आले तरी काय फरक पडणार असं वक्तव्य केलं. ज्या ठाकरेंच्या मुलांना निवडून येण्यासाठी राज ठाकरे यांची मदत घ्यावी लागली, आज तेच त्यांना असं म्हणू लागलेले आहेत. याचं तथ्य म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या आता एकत्रित येण्याची चर्चा आणि बोलणी सुरू झाल्याचं समजतंय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे स्वतःच आता आपल्या एका अतिशय विश्वासू दोन नेत्याची निवड करून समोरासमोर बसून यातून मार्ग काढून चर्चा करून पुन्हा एकदा एकत्र येणार असल्याचं बोललं जात आहे. दोन्ही बंधू एकत्र याव्यासाठी महाराष्ट्रातून सगळीकडे मनसे आणि सेनेच्या बड्या बड्या नेत्यांनी हालचाली सुरू केलेल्या आहेत. त्यात बाळा नांदगावकर अतिशय विश्वासू, ज्यांनी म्हटलंय की याचा निर्णय राजसाहेब घेतील आणि राज ठाकरे यांनी इतर कार्यकर्त्यांना यावरती बोलण्यास बंदी घातलेली आहे. त्यामुळे जर मनसे आणि शिवसेना एकत्र आली तर यात नवल वाटायला नको. राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची परीक्षा आहे आणि यामध्ये दोघा भावांना एकत्र आले तरच पक्ष टिकतील हेही तेवढंच निश्चित आहे. राज ठाकरे यांच्याकडून पाऊल उचललं गेलं आणि ठाकरेंनी प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे दोघा भावांची चर्चा आणि मनोमिलन लवकरच होणार आहे.